आहे हो. हा? आता तू बोल काहीतरी. हा, बोल बोल.
खरं तर धन्यवाद बरं का, तुम्ही सगळे इथं जमलाय. मला लय भारी वाटतंय माझ्या दुकानाच्या ओपनिंगला आज एका शब्दाला एका शब्दाला लगेच किंमत देऊन सई मॅडम तुम्ही इथं आला, लय भारी वाटतंय मला. नाहीतर आम्ही काय तुम्हाला टी व्हीवरच बघायचो, आज प्रत्यक्षात बघतो, भारी वाटतंय. अं, तुमचं लक आहे आमच्याबरोबर, आमचं दुकान पण आता जोरात चालेल असंच. खरं तर हां, तुमच्याबद्दल सांगतो.
थोडी माहिती माझ्याबद्दल बी दे ना.
आमचा आप्पा, खरं तर मी आप्पाने मला लहानपणी हाणलं होतं म्हणून मी घरातनं पळून गेलो होतो लांब.
हे कशाला आणतोय?
आणि घरापासून लांब गेल्यामुळे मला घरची माया कळली, प्रेम कळलं. आता परत आलो, आप्पाने मला जवळ केलं. आप्पा, तुमचा आशीर्वाद असाच कायम ठेवा बरं.
नेहमीच आहे रे.
आजी, तुझा बी आशीर्वाद राहू दे.
मुडद्या, तुला काय माझा आभार मानायला जीभ धरती वय रे तुझी?
तुझा बी आभार आहे, तू आहे म्हणून मी आहे, नाही तर माझं काय आहे सांग बरं. अं, सई मॅडम, खरंच thank you बरं का तुम्ही इथं आलाय. आणि आता आजपासून आमचं दुकान ओपन झालंय, त्यामुळे बायकांनो तुमचे कपडे बिपडे जे काय असतील तुम्ही शिवायला आणा बिंदास, या माप घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला आहे इथं. हां
आता एवढी मोठी नटी याच्याकडे जम्पर शिवणार म्हणल्यानंतर बाकीच्या नट्या बी येणारच की. हा, आणि मग आमच्या गावातल्या लोकांची नुसती चंगळ आहे की नाही? अ, माझी मी <laughs> हा, हा, घे बोल.
सई मॅडम, तुम्हीच बोला जरा काहीतरी.
नमस्कार. अ, मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय, कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आली आहे. मी महाराष्ट्रभर फिरली आहे, देशात फिरली आहे, देशाच्या बाहेर फिरली आहे, पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय. आणि मला असं वाटतं की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे, खऱ्या अर्थाने तुम्ही देव माणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामा नये. तुम्ही मुंबईला चला, तिकडे एक शाखा उघडा, कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुझी तुमच्या टॅलेंटची खूप गरज आहे. अ, कारण अ, असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही. तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबईत.
आयो मुंबईला.
हो, मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेन. आणि मी ही ही गॅरंटी देते की सिरियलमध्ये, वेबसिरीजमध्ये, सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील, तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेलसुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील.
आप्पा हे केलं पाहिजे.
अरे टाळ्या वाजवा, टाळ्या! अरे टाळ्या वाजवा.
माझी ही आयडिया खूप चांगली आहे, तर ह्याच्यावरती नक्की विचार करा. आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतंय आणि तुमचा पाहुणचार बघून मी थक्क झाली आहे आणि मी आजींची फॅन आहे.
भाई भाई हात काढ ना.
इथे का खूप जम- खूप क्लोज आहे.
हा, छान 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 छान.
अजून पाठी.
इकडे इकडे.
हा, द्या, घ्या घ्या.
वा वा वा.
हिम्मतरावांचं हे टेलरिंग शॉप तुला कसं वाटलं आणि स्पर्श न करता माप घेता येणं ही कॉन्सेप्ट तुझ्यासाठी किती भन्नाट आहे?
खूपच भन्नाट आहे. मी असं कधीच कोणाला भेटली नाहीये, बघितलेलं नाहीये, त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम. आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया, रिलॅक्स
हम्म.
होण्याचं कारण आहे आणि it's really unique, nice.
वा, पण देव माणूस ही मालिका आणि त्याच्यातले ते सिक्रेट्स आता आणखीन ट्रिपल पट आपण म्हणूया की तीन गुणा जादा आहे अभि ह्याच्यामध्ये सगळं. सो काय तुला किरणला काय आज या निमित्तानं बोलायला आवडेल? त्या साईडला मागे.
किरणला काय नाही, त्याला शुभेच्छा देईन मी. आणि अं, म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की कुठलीही गोष्ट एवढी सस्टेन करणं ही खूप अ, अवघड गोष्ट असते, पण he is manage to do that, so I wish him all the best.
Thank you, thank you.
आणि अ, सई, साताऱ्याला आलीस, तुझ्या माहेराच्या जवळ आलीस, तर अ, काय इथली स्पेशल आठवण आज काय सांगशील?
<laughs> स्पेशल आठवण म्हणजे आमच्या प्रोड्युसर साहेबा, त्या कायम साताऱ्यात आल्यावर खातिरदारी करतात, घरी जेवण असतं, तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर. पण अ, इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं. आणि अम, इथलं जेव्हा अ, जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते.
आवडतं ठिकाण आणि आवडता पदार्थ सातारा?
मटण. <laughs> साताऱ्यात आल्यावर मटण तांबडा पांढरा कंपल्सरी आहे. आणि कुठलीही भाजी ती भाजी वेगळी लागते, त्याची चव वेगळी लागते.
और कोई?
आणखीन काही? हां, देवमाणूसचे तू एपिसोड पाहिलेत का किंवा काय ग्लिम्सेस पाहिलात की किंवा या नवीन अ, अ, जो मधला अध्याय आहे त्याचं तू काय ग्लिम्सेस पाहिलेस?
मी एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते. मी आजींची फॅन आहे. आजी खूप अ, एकदम काय म्हणूया, सडेतोड अ, बोलणाऱ्या आणि अशा आहेत. त्यांची एक वेगळी स्टाईल आहे, वेगळा स्वॅग आहे, त्याच्यामुळं मला आजी आवडतं. आणि हिम्मतरावांचं कॅरेक्टर खूपच एजवरचं आहे आणि ते कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत एकदम. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच भावतं.
पण अ, नरू आजी इथे आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजीची फॅन आहे, तर आपण जर नरू आजीला सांगूया तिच्या गाजलेल्या दोन म्हणी आज जरा इकडे म्हणून दाखव.
हा हा, नरुआजी
आणि आणि सई, सईला शिकवा आणि सई पण म्हणेल.
आजी जरा पुढे ये आणि साईला पण जरा.
हा.
आजी अजून पुढे ये जरा.
बिंदास.
आजी जरा जवळ ये अजून इथे थोडं.
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
मी नाही त्यातली कडीला वाटली. मी बाई संतीन आणि माझ्या मागे दोन तीन.
वा, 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 मस्त, भारी.
वा.
Thank you, thank you,
Thank you, धन्यवाद. तुम्ही खूप संख्येने इकडे आलात, खूप खूप धन्यवाद. Thank you.
thank you.